तिथं पण ही स्पर्धा परीक्षा असेल, वह्या वाटप असेल, गोरगरीब लेकरांना कपडे वाटप असेल, काही गोरगरीब महिलांना साडी वाटप असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम वसीमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात येतात.
आणि काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम बा करण्याचं चाललं की आपण सामाजिक हे आणि आपण समाजाचं देणं लागत होत आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, गरीब लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. या हिशोबाने वाढदिवसाला बरेच काही लोक डी जे लावते, काही हे काम करते, लेकिन वसीम भाईने असा विचार केला की विनाकारण खर्च करण्याचे लोकांचं काहीतरी देणं लागत होतं आपण समाजात.
खरं तर मी माझ्यापेक्षा इतर लोकांनी कौ कौतुक करत असतं, ती माझा लहान भाऊ असल्यामुळं मला पण थोडंसं वाव वाटतं बोलायला.
सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई बिल्डर कुरेशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी संपन्न. रविवार दिनांक तीस जून रोजी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय वसीमभाई बिल्डर कुरेशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन, बिस्किटे अशा शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच गोरगरीब महिलांना साड्या वाटप व जामखेड तालुक्यातील व कर्जत तालुक्यातील थॅलेसेमिया या आजाराने ग्रस्त असलेले हसनेन साहेब बागवान राहणार जामखेड, सिद्रा उबेद बागवान जामखेड, मोईद वाजेद खान जामखेड, प्रशांत सुद्रिक राहणार कर्जत, प्रशांत गावडे कर्जत, अक्षय पुरंगे कर्जत या लहान लहान चिमुकल्यांसाठी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तब्बल एकशे पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी वसीमभाई बिल्डर कुरेशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त जामखेड तालुक्यातील व महाराष्ट्रातून अनेक मित्रपरिवार, नेते मंडळी शुभेच्छा देण्यासाठी आले होते. वसीमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड शहरात लागलेल्या फलकांवरती सुंदर अशा ओळी होत्या व जामखेड शहरासह तालुका व जिल्ह्यात शुभेच्छांचे फलक मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय doctor Farooq Azam Shaikh, doctor Sadek Pathan, doctor Pradeep Kudke, doctor Prashant Gaikwad, doctor Vicky Dalvi, Umar Qureshi, Vicky Bhau Sadaphule, Zameer Sayyad Barud आदी मान्यवर उपस्थित होते. वसीम बिल्डर कुरेशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यासाठी वसीम बिल्डर कुरेशी मित्रमंडळचे मजर खान, एजाज शेख, शाकीर खान, फहीम शेख, रौफ सय्यद, वसीम सय्यद, सलमान सय्यद वस्ताद, फैयाज कुरेशी, अन्सार पठाण, शोएब बागवान यांसह अहमदनगर, बीड, सोलापूर, पुणे या शहरांबरोबरच महाराष्ट्रातील विविध शहरातून वसीमभाई बिल्डर कुरेशी यांना मानणारा एक मोठा वर्ग शुभेच्छा देण्यासाठी जामखेड येथे उपस्थित होता. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांचे वसीमभाई बिल्डर कुरेशी मित्रमंडळाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम समाजातील एक नेतृत्व माननीय वसीमभाई बिल्डर यांचा आज या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. खरं तर <clears throat> रक्तदान म्हणजे आपण एखाद्या प्राण एखाद्याचा आपण वाचवण्यासाठी हे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असतं आणि हा अनोखा संदेश, एक सामाजिक संदेश देण्यासाठी दरवर्षी वसीमभाई बिल्डरच्या ग्रुपच्या माध्यमातून या जामखेड शहरामध्ये भव्य दिव्य असं सामाजिक सलोख्याचे कार्यक्रम या ठिकाणी होतात. रक्तदान शिबिर असेल, या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेचा कार्यक्रम असेल, दरवर्षी या ठिकाणी संपन्न होतो आदी करतो. आणि वसीमभाई बिल्डर यांना मी वाढदिवसाच्या माझ्या सदाफुले परिवाराच्या वतीने, समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो.
सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई बिल्डर यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त वसीमभाई बिल्डर मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आणि वसीमभाई बिल्डर सालाबादप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या लेकरांच्या कलागुणांना वाव भेटायसाठी तिथं पण ही स्पर्धा परीक्षा असेल, वह्या वाटप असेल, गोरगरीब लेकरांना कपडे वाटप असेल, काही गोरगरीब महिलांना साडी वाटप असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम वसीमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात येतात. त्यामुळे मी वसीमभाई बिल्डरला आणि त्यांच्या टीमचा खूप खूप आभार मानतो आणि वसीमभाई बिल्डर यांचे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वसीमभाई मित्र मंडळ व सामाजिक कार्ते कार्यकर्ते वसीमभाई बिल्डर यांच्यामार्फत त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर त्यांच्या ग्रुपमार्फत आयोजित करण्यात आले. खरं तर मी त्यांना धन्यवाद देतो. कंटिन्यू सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना काही अडीअडचणीचा सामना करावा लागतं, त्यांना पण मात देऊन पुढं जायचा प्रयत्न वसीमभाई मित्रमंडळाच्या वतीने झालेला आहे. आणि सामाजिक का कार्यक्रम घेत असताना सगळ्या समाजाचा, सगळ्या जातीचा स- समावेश करून हे आगळा वेगळा कार्यक्रम या ग्रुपच्या माध्यमातून घडत आहे. खरं तर मी माझ्यापेक्षा इतर लोकांनी कौ कौतुक करत असतं, ती माझा लहान भाऊ असल्यामुळं मला पण थोडंसं वाव वाटतं बोलायला. आणि एक सामाजिक क्रीडा सांस्कृतिक काही वह्या वाटप, पुस्तकं वाटप, गोरगरिबांना मदत त्यांच्या माध्यमातून घडत आहेत. जाती सलोखा टिकून राहावा म्हणून त्यांनी वेगळे वेगळे एक राष्ट्रीय एकात्मताचे कार्यक्रम त्यांच्या हातातून घडत राहिले आणि घडावा पुढच्या भविष्य काळामध्ये. आणि रक्तदानमध्ये सगळं श्रेष्ठ दान असल्यामुळं इथं कुठली जात पात बघितली जात नाही. रक्तदान ही फार महत्त्वाचं असतं. आणि आपल्या लहान चिमुकले जी आहेत ज्यांना जी आजाराने ग्रस्त झालेले आहेत असे हसन शोएब बागवान, तसेच सिद्रा उबेद बागवान, मोईन वाजेद खान जामखेड, प्रशांत सुद्रिक कर्जत, प्रशांत गावडे कर्जत आणि अक्षय बुर्गे कर्जत या असे लहान लहान लेकरांसाठी सगळ्यात पुढाकार जास्तीत जास्त समावेश असावा. ह्या माध्यमातून वसीमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या व वतीने जी कार्यक्रम आयोजित केले केले जातात, जाती सलोखा टिकवण्याकरता हे चांगले उपक्रम त्यांच्या हातातून घडावा हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
दोन वर्षापूर्वी रक्तदान शिबिर केलं होतं उर्दू शाळेमध्ये, दीडशे ते दोनशे बॉटल झाले होते. या वर्षी बी वसीमभाई बिल्डरने काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम बा करण्याचं साधलं की आपण सामाजिक हे आणि आपण समाजाचं देणं लागत होतो आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, गरीब लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. या हिशोबाने वाढदिवसाला बरेच काही लोक डी जे लावतात, काही हे काम करतात, लेकिन वसीमभाईने असा विचार केला की विनाकारण खर्च करण्याचे लोकांचं काहीतरी देणं लागत होतं आपण समाजाचं, ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या हिशोबाने सामाजिक काम केलं, रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि सकाळपासनं मोठ्या प्रमाणात तरुण युवा पिढी सपोर्ट करत आहेत आणि आतापर्यंत चाळीस पन्नास तरुणांनी रक्तदान केलेलं आहे आणि दिवसभरात बी खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि मी वसीमभाईला आणि यांच्या चांगल्या कार्यास यांनी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो माझ्या गाव आणि जामखेड तालुक्याच्या वतीने बी, आणि पुढील त्यांचं भावी आयुष्य एकदम सुख सम्राटी जावं आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांच्या हातून सामाजिक लोकांची सेवा घडो हीच खुदाशी दुवा करताय. आणि माझं बोलून संपतो.